श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे चाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण दशमी, गुरुवार, दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी दिलेल्या दिव्य उपदेशाचे पठण सुरू आहे. दिनांक अकरा अकरा एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक तीन. या पठणाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपणास मागचा जन्म आठवत नाही. मागच्या जन्मी काय करून ठेवले आहे हे कोणालाच आठवत नाही. मागच्या जन्मी आपण काय होतो हे आठवत नाही, ही देवाची कृपा म्हणायची. मागच्या जन्माचे आठवत असते तर एकमेकात लठ्ठालठ्ठी व्हायची. आपण मागच्या जन्मी मानव योनीऐवजी दुसऱ्या योनीत होतो हे जर तुम्हाला आठवले तर अत्यंत वाईट वाटणार. मागच्या जन्माचे मनुष्याला विस्मरण होते हे एक प्रकारे चांगलेच आहे. जिथे मत्सर व दैन्य आहे तिथे पाप आहे असे समजावे. काही लोकांचे प्रपंच असे असतात की त्यांना पैसा पुरत नाही, ते सारखा द्वेष करतात, इतरांची बरोबरी करतात व दुःखी होतात. ही सर्व पापाची लक्षणं आहेत. काही लोक इतरांचा उगीचच मत्सर व द्वेष करतात. आपल्या घरातील खिडक्यांना सफेद काचा आहेत व शेजाऱ्यांच्या खिडक्यांना निळ्या काचा आहेत याचा ते द्वेष करीत असतात. वास्तविक काचा बसवताना त्यांना निळ्या काचा सुद्धा बसवता आल्या असत्या. घरात टीव्ही वा तत्सम वस्तू सुख निर्माण न करता दुःखाचे कारण बनतात. त्या वस्तूंना मनुष्यापेक्षा श्रेष्ठ समजले जाते. मनुष्याला दुय्यम स्थान मिळते, टीव्हीला प्रथम स्थान दिले जाते. त्याने मनुष्य दुःखी होत असतो. तो सारखा टीव्ही समोर बसून राहतो, लोकात मिसळत नाही. सतत टीव्ही पाहिल्याने डोळे सुद्धा खराब होतात. मनुष्याने आपले शरीर सांभाळले पाहिजे, आरोग्य टिकवले पाहिजे आणि मन व बुद्धी चांगली ठेवली पाहिजे. काहींच्या आपल्या घराबद्दल अवास्तव कल्पना असतात. त्यांना तर राजवाडा हवा असतो. त्यांना अनेक खोल्या व सुविधा पाहिजे असतात. आपली लायकी काय याचा विचार ते करत नाहीत. उगीचच मोठ्या कल्पना केल्या तर मन खंतावते व तो दुःखी होत असतो. घराबद्दलच्या अवास्तव कल्पना सोडून द्या. आपल्याकडे आहेत त्यात सुख पहा. दोन पैसे येऊ द्यात, आरोग्य येऊ द्या. परमेश्वर तुम्हाला देत आहे ते तुमच्या सुखासाठी देत आहे असे तुम्ही माना.
तुम्ही वाटेल त्या अपेक्षा केल्या तर तो पूर्ण करणार नाही. परमेश्वराचे लक्ष आपल्या भक्ताकडे असते. तो त्याचे क्षेम पाहतो. त्याला आपल्या भक्ताची नेहमी काळजी वाटत असते. तुम्ही आमचे उदाहरण पहा. आम्ही कोणालाही काहीही मागत नाही, पण तरीही आम्हाला लागणाऱ्या वस्तू लोक आणून देतात. त्यासाठी पूर्वपुण्याई जबरदस्त लागते व त्यांच्या चरणाजवळ स्थिर व्हावे लागते. मी काही लोक असेही पाहिले आहेत की सौख्य असूनही उपभोग घेता येत नाही. दारापुढे झोपाळा बांधला तरी त्यावर बसू शकत नाही. दारापुढे झोपाळा असूनही तो दुःखी असतो. ज्यांच्या दारापुढे झोपाळा नाही तो सुद्धा दुःखी असतो. काही लोक बंगला बांधतात. दारापुढे कोणती झाडे लावावीत हे त्यांना माहिती नसते. दारापुढे अशोकाची झाडे लावावीत. शोक नाही ते अशोक, म्हणून अशोकाची झाडे लावावीत. नारळ हे कल्पवृक्ष आहेत ते लावावेत. काही लोक आंब्याची झाडं लावतात. पाच वर्षानंतर एखादा आंबा आला की गावभर दाखवत बसतात. त्याचा काहीही उपयोग नाही. त्या आंब्याच्या झाडासाठी मोठी जागा असते. यांचेकडे मुळात आठ दहा फूट जागा शिल्लक असते. त्यात पुन्हा भाजीपाला लावलेला असतो. अंगणापुढे काय लावावे व त्याचा आनंद कसा घ्यावा याचेही त्यांना ज्ञान नसते. आमच्यासारखे लोक कधीही कसल्याही इच्छा करीत नाहीत. आमच्या इच्छा थांबलेल्या असतात. आमची अवस्था वेगळी असते. वासुदेवानंद सरस्वती यांची अशी अवस्था होती की त्यांनी ज्याची इच्छा करावी ती वस्तू त्यांच्या समोर येत असे. परंतु त्यांनी एक धोरण ठेवले होते. इच्छा असूनही समोर वस्तू आली की ती स्वीकारायची नाही. ते इतरांना ती वस्तू देऊन टाकत. शेवटी शेवटी त्यांच्या आयुष्यात श्वास घेणं व सोडणं इतकंच शिल्लक राहिलं. त्यांना भूक सुद्धा विशेष लागत नसे. अर्ध केळं खाल्लं की त्यांचे पोट भरत असे. श्वासोच्छवास ही नैसर्गिक क्रिया शिल्लक राहिली होती. त्यांना झोप सुद्धा किती येत होती. ते एक तासभर झोपत होते. मध्यरात्रीपर्यंत लोक त्यांना भेटायला येत असत. देह सोडण्यापूर्वी त्यांची अशी स्थिती होती. लोक त्यांना सोडत नव्हते. त्यांच्यापुढे लोकांची सारखी गर्दी असायची. परमेश्वरांनी अन्नाचा वास घेतला तरी त्यांचे पोट भरते. आपण ईश्वराला नैवेद्य दाखवतो, त्यातच त्याचे पोट भरते. जे संत पुरुष असतात त्यांचा आहार अगदी कमी असतो. जर दैत्य असला तर त्याचा आहार अति असतो. साधू पुरुषांच्या देहाला उत्तर कालात अशी अवस्था येते. आहार अगदी थोडा लागतो. उत्तर कालात साधुत्वाला परिपूर्ती येते. ही अवस्था म्हणजे ईश्वराचे स्वरूप आहे.
काही सत्पुरुष भिक्षा मागून खातात. हे एकाच घरी जाऊन जी भिक्षा मिळेल त्यावर निर्वाह करतात. प्रपंचवाईक भिक्षा देताना किती देणार? इतक्या कमी लाभावर साधू पुरुष म्हणजे मानवी देह धारण करणारे ईश्वरच आहेत. सामान्य माणसाला ही विशिष्ट स्थिती काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. असे पुरुष आपण शोधून काढावे लागतात. मी आता तुम्हाला जे सांगत आहे ते तुमच्या कल्याणासाठी सांगत आहे. माझं बोलणं हे अनेकापर्यंत पोचलं पाहिजे. त्यासाठी सत्संगाची योजना आहे. त्या सत्संगाद्वारा माझे विचार अनेक सामान्य लोकांपर्यंत पोचतील. मी तुम्हाला जे सांगत आहे ते तुम्ही समजून घ्या. तुम्हाला जे समजले आहे ते इतरांना तुम्हाला सांगता आले पाहिजे. तुम्ही एकमेकात सांगण्याची सवय ठेवा.
काही लोक असे असतात की त्यांना समजलेले असते, परंतु ते पुन्हा शब्दात व्यक्त करू शकत नाहीत.
तुम्ही इतरांना सांगण्याची सवय बाळगा. हळूहळू तुमची प्रगती होईल. माझी तुम्हा सर्वांवर कृपादृष्टी आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजच्या आशीर्वादाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.